तर ही बघा आपली मटकीची डाळ, म्हणजे मटकीच्या डाळीची आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे बघा. आणि ही मकाची भाकरी, बाजरीची बाजाराची भाकर आमच्या शिवण्यासाठी. शिवण्या कशाची भाकर खाणार?
बाजाराची.
बाजाराची. शिवण्याला बाजाराची भाकरी खायची. आता शिवण्याला जेवाय देते मी. माग सर शिवण्या. मटकीच्या डाळीची आमटी शिवण्याला खायची. य दाजी आल्या तर आताच कामावनी.
आपे जेवायचं नाही का?
बस का?
बस नको मला भूक.
ओ चला व.
आलो आलो आलो.
आणि खाऊन सांगा कशी झाली मटकीच्या डाळीची आमटी
धरा पप्पा. हा पप्पा.
आऊ
हा
आला काय असतं, बाजरीची भाकर बी आणि मकाची भाकर बी का?
भाकर.
हं
आणि मटकीच्या डाळीची आमटी.
आज काय मला वाटतं बेस वेगळाच केलाय भारी.
धर चल. तर अशा पद्धतीनं मटकीची डाळीची आमटी करून बघा, एकच नंबर लागते. भांड दे की मला पण जेवायला. आणि तुम्ही सगळ्यांनी पण या मटकीच्या डाळीची आमटी खायला. आणि बरेच
शिवण्याला ताट मग ताटली नाही शिवण्या
दिले ना.
हाय की हाय की आणि बरेच भाऊ बहीण मला विचारतात, ताई तुम्ही भात करत नाही का?
तुला ह्याच्यात
तर भावांनो बहिणींनो, मी भात नाही करत. आमची लेकरं बाळं जास्त भात खात नाहीत. मसाले भात केला ना, खिचडी भात तरच खाते ती. आणि दाजी तर काय दिवसभर काम करते, त्याच्यामुळं दाजींना तर काय भाताची आवड नाही. दाजी कवा ही जर असलं ना काय कामावणी घरी तरच मग झणझणीत चणचणीत मसाले भात खात्यात. होय व, कस काय झाली मटकीच्या डाळीची आमटी?
भारी झालेली आहे मित्रांनो, जेवायला या. परत तुम्ही म्हणता की दाजींनी जेवाय बोललं नाही तुम्हाला, जेवण करा या.
पिलू
मटकी डाळीची भाजी एकच नंबर झाली.
कशी काय झाली आमटी?
भारी झाली.
शिवण्या
हा
कशी झाली मटकीच्या डाळीची आमटी?
लय भारी झाले,
हा
भारी झाले.
अगं चल ना जेवायला. तुला काय झालं जेवायला?
मला भूकच नाही.
जेवली होती का तू?
हा
थोडं खा.
सकाळी जेवली होती खात्यावरती आम्ही टाकलं सगळं.
जेव्हा या सगळ्यांनी हो का आता मटकीच्या डाळीची आमटी खाण्यासाठी तयार गावरान पद्धतीनं हो का अशी करून बघा हो का, लय भारी लागती. आणि मकाची भाकर, शिवण्याला बाजाराची भाकर. तर तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. Bye, good night.
Tata.
आम्ही संध्याकाळचं जेवण आता दहा अकरा वाजता करतोय. दाजी तुमचं दहा वाजता येतात, त्याच्यामुळं बोला की काय दोन चार शब्द.
मित्रांनो, कसं काय चाललंय तुमचं कमेंटमध्ये सांगा मला.
हा,
हं?
जेवण झालं का? जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? आमचं तर आत्ताशी चाललंय.